निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो जनता दरबार केला आणि त्या जनता दरबारामध्ये या जिल्ह्यातील हजारो तक्रारी त्यांच्यासमोर आल्या आहेत आणि त्यातल्या किती तक्रारी त्यांनी सोडवल्या आहेत आणि किती तक्रारीला न्याय दिला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं. खरं तर आम्ही गेले 2 वर्ष महाविकास आघाडीच्या सत्तेनंतर, महायुतीचं सरकार आल्यानंतर या जिल्ह्यामध्ये 3-3 राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, एक केंद्रीय मंत्री होते आणि असं असताना या जिल्ह्यातील सामान्य लोकांचे अनेक प्रश्न आज अधिकारी आणि सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे सुटले गेले नाहीत असं आम्ही वारंवार सांगत होतो, ते कालच्या जनता दरबारातून सिद्ध झालेलं आहे. खरं तर हा जनता दरबारचा फार्स होऊ नये, कारण याआधी शासन आपल्या दारी यासाठी कोट्यावधीचा खर्च जे सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं शासन आपल्या दारी यासाठी गेल्या वर्षी झालेल्या कार्यक्रमासाठी 5 कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला, परंतु त्यातनं सुद्धा शासनाचे प्रश्न सुटले नाहीत हे आज वर्षभराने सत्ताधाऱ्यांना समजून कळलं असेल आणि त्यामुळे तो 5 कोटीचा खर्च फुकट गेला. आणि त्यामुळे या जनता दरबारावर जो खर्च झाला किंवा अधिकाऱ्यांना 4-4 दिवस अधिकारी तिथे होते त्यातले किती प्रश्न सुटले आणि किती लोकांना न्याय मिळाला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं.